विष्णू दामोदर सुदे यांच्या नावावर ट्रान्सफर करून दिली. बरोबर तुमचं बोलणं बोलणं नाही नाही आता झालं, होणारी गोष्ट आहे, त्याला काही इलाज होणारी त्याला
नाही हो का? जे जे आपल्या हातात नाही का त्याचं नाही.
आपल्या
जे आपल्या
काय कर, कोणी केलं का त्याला?
आता आता एक तुम्हाला सांगतो, आता दुःखद कसं असतं, माझा सख्खा भाचा वय वर्ष हा आणि दोन्ही मुलीच विशेष म्हणजे तर दहा
मुलं आहेत आपले माणसं जवळ.
आई तर गेली आई त्या वडिलांच्या चव्हाणापासून काळजी घ्यावाच लागेल चांगलं होणार.
एवढी काळजी चालू आहे माय.
आमचा आमचा पोटचा गोळा आम्ही तीस वर्ष कारखाना वागून आम्ही म्हणजे वागून केले आम्ही तो लावले तिथे बसल्या त्याला काय करतात.
आता बी आबा हे दुसऱ्याच शेत करून का पुन्हा त्यांचं काही पुढं आहे इकडं
पण उपचार एक- एकदम चांगले म्हणले असतील ना तुम्हाला कोणी
हो ना, हो ना. ते मामाचं इथे झालं ना बोलणं.
एवढं तुम्हाला उपचार करावाच लागेल. वडिलांची तेवढी काळजी करतो मला तुम्हाला.
करायचं सूज आहे फक्त सूज आहे मेंदूवर, काही नाही, व्यवस्थित होते, तुम्ही चिंता करू नका. आठ दिवसात तुम्ही पांडुरंगाला हात जोडा, आठ दिवसात घरला येते माणूस.
मुक्का मार आहे, मुक्का मार.
भरपूर आम्ही पांडुरंगाला हातात जोडतो देवा
थोडं मेंदूवर सूज आहे ती कमी व्हायला थोडा मेंदूचा असल्यामुळे वेळ लागतो आणि ट्रीटमेंट एकदम जोरात भाऊ चालू आहे का नाही?
एवढं तरी लेकराला.
नाही, रुबीला म्हणजे सगळ्यात आता
नाही, रुपीला माहिती आहे, माहिती
काहीही त्याच्यात चिंता करू नका तुम्ही.
रुबी हॉस्पिटलमध्ये एक सगळ्यात चांगलं हॉस्पिटल आहे, काही विषय नाही.
हा
आहे तुमचं, म्हणजे तिथून बी.
कुंडल झालं का?
आपण आज इथे उपस्थित आहात, नेमकी काय भूमिका आहे?
दिनांक बावीसला आमला आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे जालन्यावरून लातूरकडे निघाले होते आणि विष्णू कुसुमताई, विष्णू आणि हे दोन मुली मोटरसायकलवर निघाले होते आणि ताफा हा धारूरच्या जवळपास गेला होता आणि त्यांच्या मागे फायर ब्रिगेडची गाडी होती. त्या ड्रायव्हरला असं वाटलं की आता ताफा तर पुढे गेला तीन चार किलोमीटर, मी मागं राहिलो आणि त्यानं इतक्या जोरात वाहन पळवलं आणि एकदम ब्रेक मारल्यामुळं ते का वाहन पलटी होऊन दुर्दैवानं त्याखाली आमच्या भगिनीचा कुसुमताईचा मृत्यू झाला. पण कुठली गोष्ट मृत्यू झाला ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, कारण हे दोन लेकरं उघड्यावर पडले. आणि आता विष्णूदादासुद्धा अजितदादांनी शिफारस केली, आम्ही लातूरून मी ईश्वर मुंडे सर, संजय भाऊ दोंड, आम्ही त्यांना लातूरला ॲडमिट केलं, पण तिथं उपचार चांगल्या पद्धतीने मिळणार नाहीत असं अजितदादांना वाटलं, म्हणून त्यांनी रुबीला त्यांना ॲम्ब्युलन्स करून आम्ही तिथं ॲडमिट केलं. त्यांची प्रकृती सुधारत आहे, लवकरच त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी आम्ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थनाही केलेली आहे आणि डॉक्टरही खूप प्रयत्न करीत आहेत. रोज एक फोन आपले मुख्य उपमुख्यमंत्री अजित अजितदादा पवार साहेब रोज आढावा गेलेत की प्रकृतीत सुधारणा झाली का, काय झालं काय नाही. आणि त्यानंतर एक काहीतरी देणं लागतो की इतकं त्या माऊलीचा मृत्यू झाला, लेकरं उघड्यावर पडले, म्हणून काल तातडीनं दादांनी आदेश दिला की दहा लाख रुपये, पाच पाच लाख रुपये दोन्ही कन्येच्या नावानं असावे. पण ह्या मुली लहान आहेत, आई वारलेली आहे आणि त्यांचे वडील दवाखान्यात ॲडमिट आहेत, गार्डियन कोणीतरी सही करायला लागतो, म्हणून आम्ही सदरील दहा लाखाची रक्कम विष्णू दादा सुदे यांच्या खात्यावर जमा केलेली आहे. आणि आज आम्ही त्यांना भेट द्यायला आलेलो आहोत. आणि अजितदादांचा असा निरोप आहे की दोन लेकरं आहेत या मुली, ग्रॅज्युएटपर्यंत ज्यांचं शिक्षण येईल, किती शिकू द्या मुली, मुलींनी खूप शिकावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. आणि त्या मुलींच्या शिक्षणाचा खर्च राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अजितदादांनी सांगितले की आपले शिक्षण संस्था चालक आदरणीय मुंडे साहेब आहेत, संजय भाऊ दौंड साहेब आहेत, आम्ही सगळी जबाबदारी घेऊन पक्षाच्या कानावर, अजितदादाच्या कानावर घालू आणि कुठलीही किंतु परंतु मनात न आणता आम्ही सरळ हाताने अजून मदत करू.
सर जी प्रश्न आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या ताफ्यामध्ये हा ऍक्सिडेंट होऊन शिने विष्णू सुदे यांच्या मुलासह आणि पत्नीसह गंभीर जखमी झाले, परंतु त्यांच्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या बाळांची म्हणजे पालकत्व राज्य सरकारनेच घेणे गरजेचे आहे, आपण काय सांगता?
राज्य सरकारने आमच्या आमच्या पक्षानं सांगितले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अजितदादा पवारांनी सांगित दादांनी सांगितले की आपण घेऊ, सरकारनं जबाबदारी घेण्यापेक्षा आम्ही नैतिक जबाबदारी स्वीकारून आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब घेतील.
सदरील बाळांच्या आईचा मृत्यू झाला लातूर ह्या ठिकाणी, त्यावेळेस या कुटुंबाने साडेतीन लाख रुपये स्वतः खिशातून भरले, ती रक्कम आपण परत करणार आहात का?
परत रक्कम करणार आहेत व्हॅन सहित, त्या ज्या ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना दवाखान्यात नेलं त्यात ईश्वर मुंडे साहेब फॉलोअप घेत आहेत, आपण त्यांना विचारा की सर्व रक्कम वापस मिळणार.
पण त्या मुलां
साहेब, शनिवारी शनिवार रोजी ही घटना घडली आणि त्या घटनेच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांचं म्हणणं होतं की त्या ठिकाणी जे ताफ्यातील गाड्या आहेत ते असं सांगण्यात पुढे गेलं, मात्र कुणाच्या गाडीनं या ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचवण्यात आलं आणि स्थानिक नागरिकांनी आरोप केले की ताफ्यातील कोणीतरी व्यक्ती, स्थानिक जे काही ताफ्यातील कोणीतरी व्यक्ती कर्मचारी त्यांनी संबंधित वापस येऊन या चिमुकल्यांना किंवा अपघात ज्यांना झाला त्यांना सुदे कुटुंबाला दवाखान्यात पोहोचायला पाहिजे होतं.
काय झालं की हा जो विष्णू दादाचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस दा हनुमंत दादा होते तिथं, त्यांनी आमच्या पक्षाचेच प्रमुख नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, सभापती आहेत, त्यांनी ताबडतोब दवाखान्यात न्यायची सोय केली आणि दादांना कळेपर्यंत ताफा हा दहा किलोमीटर पुढे गेलेला होता, म्हणून आमचे ज्येष्ठ नेते आहेत यांनी स्वतः त्यांना दवाखान्यात नेलं आणि प्रथम उपचार करून लातूरकडे पाठवलं.
सभापती.
या जे बालक आहेत आज तर पती अपंगत्व आले त्यांना कायमचं, जरी वाचले तरी अपंगत्व आलेलं आहे आणि पत्नीचा मृत्यू झालेला आहे, तर यांची जिम्मेदारी महाराष्ट्र शासन आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पूर्ण जिम्मेदारी स्वीकारतील का?
निश्चितच, कारण आपल्या सरांकडे त्यांची नोकरी चालू आहे, त्यांना आता ते दुरुस्त होऊन यावेत म्हणून आपण परमेश्वराकडेही प्रा प्रार्थना केलेली आहे. आल्याच्या नंतर सरच्या शाळेमध्ये ते हंगामी आहे तर सर परमनंट करतील त्यांना, आणि जसं काम होईल तसं काम करून त्यांना पगार अदा करतील ना.
बरं, स्थानिक आपल्या विधानसभेचे आमदार आहेत, स्थानिक आमदार, यांनी या ठिकाणी भेट देणार आहेत का? कारण त्यांच्या मतदारसंघातला विषय आहे.
मी अजितदादांचा प्रतिनिधी, जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून नैतिक जबाबदारी समजून पैसे जमा दहा लाख रुपये जमा करून मी स्वतः आलेलो आहे. आता प्रत्येक ह्या दुःखात सहभागी होताना प्रत्येक जण येतील त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार, पण एक पक्ष म्हणून अजितदादाचा कार्यकर्ता म्हणून मी, माजी आमदार संजय दौंड साहेब, प्राध्यापक ईश्वर मुंडे साहेब, गोविंदराव देशमुख साहेब, आम्ही सगळेजण इथं आलेलो आहोत. सभापती आहेत दादा, हे आम्ही सगळेजण मिळून आलो. होय दादा.
सर, शेवटचा प्रश्न आहे, विष्णू सुदे गंभीर अवस्थेत असून अद्यापही शुद्धीत नाही येत, तर त्यांना वाचवण्यासाठी अजित पवार साहेब काय प्रयत्न करतायत का?
अजित पवार साहेब यांनी रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे. उपचार तर डॉक्टरच करतील ना, आपल्यासारखे माणसं नुसता देवाचा धावा करतील किंवा पेशंट आपला नीट व्हावा झाला पाहिजे. I C यूमध्ये त्यांना चांगली ट्रीटमेंट द्यायचं काम आपण केलेलं आहे. आपण परमेश्वराकडे दावा करायला की आमचा सहकारी लवकर विष्णूदादा लवकर बरा होऊन आपल्या आपल्या कुटुंबात यावा, अशी सगळ्याची इच्छा आहे.
आपल्यासोबत आमदार साहेब आहेत. साहेब, ज्यावेळेस दिवशी घटना घडली त्या दिवशी आपण अंबाजोगाई या ठिकाणी होतात, आपण त्या ठिकाणी पूर्ण पाठपुरावा केला समजते, कशा प्रकारे परिस्थिती होती त्या दिवशी?
घटना घडली त्या दिवशी आम्ही अंबाजोगाईला नव्हतो, आम्ही पण म्हणजे बर्दापूरला त्या ठिकाणी होतो. बर्दापूरवरून दादांचा ताफा लातूरकडे निघाला आणि लातूर शहरामध्ये गेल्यानंतर आम्हाला ते मोबाईलवरती ज्यावेळेस मी पाहिलं त्यावेळेस मी अध्यक्ष आमचे राजेश्वरबाबा चव्हाण यांना सांगितलं की अशीच घटना घडलेली आहे, कदाचित दादांना कल्पना नसावी. मग आम्ही माहिती घेतली तर ते हे म्हटल्याप्रमाणे ताफा फार पुढे निघून गेलेला होता आणि योगायोगानं त्या ठिकाणी हनुमंतराव आमचे सभापती साहेब हे तिथून चालले होते आणि त्यांनी तात्काळ घटना पाहिली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या छोट्या मुलीनं नंबर त्यांना ज्यावेळेस काढून दिला त्यावेळेस त्यांनी मग पुढं ईश्वर सरांना कल्पना दिली आणि त्या दोन्ही जखमींना, चा चारही जखमींना मला वाटतं आईला आधी पुढं आणलं होतं. मी डॉक्टरांशी संपर्क केला, डॉक्टर किनीकर म्हणून जे आहेत सह्याद्री हॉस्पिटल लातूर, त्यांनी तात्काळ त्यांच्यावर उपचार चालू केले. पण त्यांनी मला सांगितलं होतं की बा म्हणजे त्या महिलेची प्रकृती भाऊ खूप गंभीर आहे आणि आम्ही माझ्या परीनं जेवढं शक्य, म्हणलं सर तुम्हाला जेवढं शक्य आहे तुम्ही डॉक्टर आहात तेवढं तुम्ही प्रयत्न करा. दुर्दैवाने त्यांचा त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या पतींना आता याला पुण्याला हलवलेलं आहे. आबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची जेवढी काय चांगली काळजी घेता येईल ते I C यूमध्ये ॲडमिट आहेत आणि रुबी हॉस्पिटल अत्यंत नामांकित हॉस्पिटल आहे. स्वतः अजितदादा पवारसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री हे स्वतः त्यासाठी लक्ष ठेवून आहेत. म्हणून मी तुम्हाला पुनश्च सांगतो की घटना अत्यंत दुर् दुर्दैवी आहे.
माणसाला वेळ काही सांगून येत नाही. आमच्या भगिनीचं त्या ठिकाणी दुःखद निधन झालेलं आहे आणि साई आबांनी सांगितल्याप्रमाणे फुल ना फुलाची पाकळी म्हणून दहा लक्ष रुपयाचा आज त्यांना डी डी या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. आणि भविष्यामध्ये त्यांच्या मिस्टर जे आमच्या भगिनी गेले आहेत त्यांचे मिस्टर विष्णुदादा हे त्या ठिकाणी ॲडमिट आहेत, ते लवकरात लवकर दुरुस्त होण्याकरता आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी कमी पडणार नाही एवढी या ठिकाणी फक्त आपल्याला ग्वाही देतो.
सभापती हनुमंत नागरगोजे हे होते आणि किती वेळ हे कुटुंब विवंचनेमध्ये पडलेले होते आणि कि- किती वाजता आपण त्या ठिकाणी उचलून दवाखान्यात अ, ने- नेण्यात आले?
त्या दिवशी आमदार साहेबाची एक आम्ही त्यांनी बैठक बोलली होती तेलगाव कारखान्यावर आणि त्या बैठकीला आम्ही बैठकीसाठी गेलेलो होतो. मग बैठक मोडल्यानंतर मी इकडं दिंदूरला आलतो काही कामानिमित्तानं आणि मी मागून जाताना हा तापा ताप्यातली अग्निशमकची जी गाडी होती ही फार दूरवर मागं राहिलेली होती आणि ही दादाच्या ताप्याला माहीत नव्हती गाडी कुठं मागं राहिली. दादाचा तापा धारूरला पोहोचला, त्या टायमाला ही गाडी धुनकवड फाट्याला आलेली होती. ह्या गाडीनं ड्रायव्हरचं यंत्रण सुटलं आणि ह्या विष्णुदादाचा आणि विष्णुदादाच्या पत्नीचा दुर्दैव तिथं अपघात झाला आणि अपघात ह्यो भयानक बेकार परिस्थितीत होता. ही रोडच्या साईडला पडलेली होती आणि माझी गाडी मागून गेल्यानंतर तिथं काही कार्यकर्ते सोनीमोयाचे इकडचे तिकडचे धुनकवडचे वडगावचे असे कार्यकर्ते तिथं जमा झालेले होते. त्यांनी मला हात केला, मी गाडी उभी केली तर त्या पेशंटकडे बघितलं मी तर ह्या दोन मुली दोन्ही त्या ॲक्सिडेंट झालेली महिला आणि पुरुष यांच्या समोर तोंडाकडे बघत बसलेली होती. त्यांची चेहरं सुकून गेलेली होती. हे माझं काळीच त्या लेकराला बघून पालथं पडलं आणि मी तिथल्या कार्यकर्त्याला सांगितलं की बाबा तुम्ही आता हे पेशंट माझ्या गाडीत मी नेतो, मला गाडीत टाकून द्या. मग मी तिथून वाघमोडे साहेबाला फोन लावला धारूरच्या पी आयला किंवा असे असे पेशंट इथं रस्त्यावर पडलेले आहेत, मी ह्यांना दवाखान्यात घेऊन यायला तुमची परवानगी कायद्याच्या धोरणानं आहे का, एक माझी जबाबदारी म्हणून मी तिथं पी आयला विचारलं. मग वाघमोडे साहेबांनी सांगितलं की बाबा बाप्पा तुम्ही जे पेशंट घेऊन यायला हा आमच्या सगळ्यावर तुमचा उपकार आहे, तुम्ही कुठली खंत न पाळता पेशंटला घेऊन या. मग मी हे पेशंट गाडीत टाकले. हा मुलीपाशी मोबाईल होता, त्याला कोड पडलेला होता. मग ह्या मुलीला विचारलं की बाबा म्हणलं दिदे तुला ह्यातला कोड काढून देता येतो का मला? मग तिनं बरोबर मला कोड काढून दिले व मी त्याच्यातले वैयक्तिक माणसाकडं मोबाईल कोणाच्या तरी आपलेच असतात, मी दोन तीन ठिकाणी मोबाईल डायल केले, तोपर्यंत गाडी मी सरकारी दवाखान्यात पोहोचवली. तिथे यंत्रणा रेडीच होती, त्यांनी लगेच मी बाहेर काढायला लावून त्यांना लगेच सलाईन लावून ॲम्ब्युलन्स बोलवून घेऊन हा पेशंट एक पुढं पाठविला आणि दुसरे ॲम्ब्युलन्स बोलविल्यावर हे दुसरा पेशंट आम्ही अंबाजोगाईला पाठविला. मी तिथून ईश्वर मुंडे सरला फोन केला किंवा सर मी इथपर्यंत आणून ही जबाबदारी पाळलेली आहे, इथून मोर्ची तुम्ही पूर्ण दक्षता घ्या आणि या पेशंटला सुखरूप दवाखान्यापर्यंत पोहोचा. तर ईश्वर सरनं फोन करून त्यांच्या संस्थेचे कर्मचारी मग डगे सर असतील आणि मला काही बाकीच्याची नावं नाहीत येणार, दोन चार मास्तर लोक त्यांनी तिथं पाठवली आणि तात्काळ त्यांनी अंबाजोगाईला शिफ्ट केली. मग अंबाजोगाईत नेल्यावर मी सरला फोन केला, सर परिस्थिती काय? तर सरनी मला सांगितलं की बाप्पा एक पेशंट आपण लातूरला हलविला आहे आणि एक पेशंट अंबाजोगाईमध्ये ॲडमिट आहे आणि मी ह्याला सुद्धा मी लातूरलाच घेऊन जाणार आहे. त्याच टायमाला मला त्यांनी सांगितलं की अजितदादा पवार साहेबाच्या दोन्ही पियाचा संपर्क माझा झालाय आणि त्यांनी पूर्ण आपल्याला सहकार्य केलंय. पुढे दवाखान्यात लातूरला सुद्धा दादाचा फोन गेलाय आणि दादानं तिथल्या डॉक्टरला सांगून तिथं व्यवस्थित ट्रीटमेंट चालू केलंय. हा जे गैरसमज झालेला एक पत्रकार मंडळीला मला सांगायचंय की अजितदादाच्या ताफ्यातल्या गाडीनं घडलं ही गोष्ट ॲक्च्युली खरी आहे, पण अजितदादाच्या ताफ्यातली एकच गाडी पाठीमागं राहिली होती, ताफा ह्या धारूरला पोहोचला होता. हे ताफ्यातल्या कुठल्याही गाडीवाल्याला किंवा दादाला याची कुठलीही कल्पना नव्हती. हे कुणीही झालं तरी ताफा हा पुढे जाऊच शकत नाही ऍक्सिडेंट झाल्यावर. आणि मी अजितदादा पवार साहेबाचा कार्यकर्ता, धारूर पंचायत समितीचा आज माजी सभापती म्हणून मी माझी जबाबदारी पक्षाची म्हणून मी स्वतः ते पेशंट गाडीत टाकून आपण दवाखान्यापर्यंत शिफ्ट केले. मग ते असते तरी त्यांनी केलेच असते आणि मी त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून सुद्धा मी माझी जबाबदारी पाळलेलीच आहे.
मुंडे सर आहेत आपल्यासोबत आणि जी ज्यावेळेस दिवशी घटना घडली त्यावेळेस आपण कशा प्रकारे पाठपुरावा केला आणि काय काय मदत केली?
ही घटना बावीस तारखेला घडली. हा शनिवार होता. शनिवारची शाळा सुटल्यानंतर सुदे आपल्या धारूरवरून आपल्या कुटुंबाला घेऊन, पती पत्नी मुलांना घेऊन गावाकडे दिंदूरला यायला लागलेले होते. येत असताना आत्ता सांगितल्याप्रमाणे ताफा आणि ही गाडी ह्याच्यामध्ये पाच किलोमीटरचं अंतर होतं, त्याच्यामुळे ताफ्यातल्या लोकांना कुणाला माहीत नव्हतं. परंतु ही घटना झाल्याच्या नंतर आपल्याच माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बातम्या आल्या आणि ही ज्यावेळेस कळालं दादांना तर आज मान्य अजितदादा पवार साहेबांनी तात्काळ जिल्हाधिकारी बीड यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की ह्या जखमीचा पूर्ण खर्च हा शासन करणार आहे, तर तुम्ही संबंधित दवाखान्याला सांगून त्यांना कळवा की आम्ही खर्च करणार आहेत. असा निरोप आम्हाला अर्ध्या तासापासून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचे वैद्यकीय सेलचे मदत करणारे महादेव मगर साहेब आणि डॉक्टर नवनाथ जरे साहेब उपसचिव यांनी सांगितलं होतं की तुम्ही सगळ्याला धीर द्या, उपचार करा, एकही रुपया नातेवाईकाला लागणार नाही. परंतु काही गोष्टी तोंडी असल्यामुळं म्हणा किंवा काय लातूरच्या डॉक्टरनी विश्वास ठेवला नाही, त्याच्यामुळं मग ते पैसेच भरायला लावले. परंतु पुन्हा परत आत्ता काल शासकीय पत्र, लेखी पत्र कलेक्टरनी आदेश पारित केलेला आहे की पूर्ण खर्च हा शासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. जो खर्च भरलेला आहे तो पण परत मिळणार आहे. इथं ॲम्ब्युलन्सनं पुण्याला नेण्यापर्यंत, ॲम्ब्युलन्सनं इथं ला आपल्या घरी ते पवित्र पार्थिव आणून देण्यापर्यंतचा जो खर्च आहे तो सुद्धा शासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. घटनाच घटनाच एवढी दुर्दैवी झालेली आहे की ताईंचा ताईंचा मार डोक्याला इतका जास्त होता की ते इथंच फक्त त्यांचा दोन टक्के मेंदू काम करत होता. आपण ज्यावेळेस त्यांचा एम आर I वगैरे केला तर दोन टक्केच मेंदू काम करत होता. एक महिला आहे असं वाटत होतं की स्ट्रगल असते, नशिबाचं जर भाग आहे, वाचले तर वाचले म्हणून त्यांनी खूप शर्तीचे प्रयत्न केले, परंतु ताई आपल्यातून गेलेले आहेत. विष्णू सुदे जे आता आपण पुण्याला शिफ्ट केलेले आहेत, उच्च प्रतीचे उपचार तिथं चालू इथं आणि आपल्याला लवकरच अपेक्षा आहे की ते आपल्याकडं लवकरच आपल्या कुटुंबामध्ये परत येतील. आता ह्या ज्या लहान मुली आहेत, माननीय अजितदादांनी एक नैतिक जिम्मेदारी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दहा लाख रुपये खात्यावर जमा केलेले आहेत. परंतु एक संस्थेचा सचिव या नात्यानं मीही आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अनाथ निराधार दोनशे मुलांना मी सांभाळतो संस्थेच्या माध्यमातून. तर हे मुलं तर आपल्या परिवारातले आहेत, अशा घटना घडू नयेत, परंतु अशा मुलांची जिम्मेदारी पूर्णपणे आपण घेऊन त्यांना ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण असेल, त्यांच्या नोकरीचं मार्गदर्शन असेल किंवा पुढच्या भविष्यामधलं सगळ्या जिम्मेदारी ईश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं मी या ठिकाणी घेऊन त्यांचं शिक्षण आणि भविष्यामध्ये माझा तोंडून शब्द गेलाय मी बो किंवा ह्यांचं लग्नाची सुद्धा जिम्मेदारी आम्ही संस्थेच्या वतीनं घेऊ.